पुण्याच्या वाघोलीमध्ये गुंडांकडून आता हैदोस घालण्यात आलाय. रात्रीच्या वेळेस दुचाकी पेट्रोल टाकून जाळण्यात आलेल्या आहेत. गुंडांवर लोणीकंद पोलीस स्टेशनसह अनेक ठिकाणी गुन्हे सुद्धा दाखल करण्यात आले. वाघेश्वर नगर परिसरामध्ये दहशत निर्माण करण्यासाठी गुंड असे प्रकार करत असल्याची माहिती समोर आली आहे. पोलिसांमध्ये तक्रार देऊनही कारवाई होत नसल्याचा आरोप या ठिकाणचे स्थानिक करतायत आणि आपण त्या संदर्भातली ही दृश्य सुद्धा पाहू शकतो. या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी बालाजी पोद्दार सध्या आपल्यासोबत आहेत. बालाजी, नेमका काय प्रकार आहे?
पुण्यातल्या वाघोली परिसरामध्ये गावठाण परिसर आहे. त्या परिसरामध्ये जे गावातले प्रमुख गुंड आहेत ते हे अशी दहशत माजवत असतात. आपली दहशत माजवण्यासाठी कधी गाड्या फोडणे, गाड्या जाळणे असे सातत्याने हे प्रकार होत आहेत आणि त्यामुळे तिथल्या नागरिकांमध्ये भीती निर्माण झालेली आहे. ग्रामस्थांनी अनेक वेळा यांच्या विरोधामध्ये पोलिसांमध्ये गुन्हे दाखल केलेले, तक्रार दिलेली आहे, मात्र पोलीस कारवाई करत नसल्याचा आरोप ग्रामस्थ करतायत. आणि काल रात्रीच्या वेळी मात्र या गुंडाने दोन गाड्या ज्या आहेत त्या पेट्रोल टाकून जाळल्याची घटना घडलेली आहे आणि त्याविरोधात आता पोलीस तपास करतायत. मात्र ग्रामस्थांचा आरोप आहे की पोलीस यावर कुठलीही कारवाई करत नसल्याने भीती निर्माण झाली आहे. गौरी.
हो बालाजी, धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. तर पुण्याच्या वाघोलीमध्ये गुंडांकडून हा हैदोस घालण्यात आलेला आहे. त्या संदर्भातली आपण दृश्य सुद्धा पाहू शकतो. अनेक मोटार बाईक आहेत त्या जाळण्यात आलेल्या आहेत. पोलिसात तक्रार देऊनही कारवाई होत नाही असा आरोप या ठिकाणचे स्थानिक करताना दिसत आहेत.